माहितीये त्यांना मी कोण आहे?
मग माहित आहे. आई, काय नाव हिचा?
नक्की.
बघितलं तिने. हा.
हळू हळू.
चालली मुरबाडला चालली.
50 रुपये चॉकलेट खायला.
थांब ना या. कधीच विसर्जनला का?
विसर्जन दिवशी गावाकडचं लवकर विसर्जन होतो ना म्हणून.
जा जायला आम्ही.
ए, मी आल्याशिवाय विसर्जन करू नका.
काय आहे, काय आहे, काय हे, काय रे चिंट्या?
चिंट्या.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपतीचा चौथा दिवस ना. लय भूक लागली वाटतंय, जेवली वाटतं सकाळपासून वाटतंय. आलू घास पडत खाली. आणि आपली शापूरची मंडळी पण आलेली आहे अशा प्रकारे. चला काय, आता दिव्या आले ना, दिव्याला घ्यायला चाललो मी आता विठ्ठल स्टेशनला ना. कालचा ब्लॉग बघितला असेल तर जा लवकर बघा, जुगार खेळताना लय भांडणार होते. चला मित्रांनो, जाऊ ना, तिला घेऊन येऊ पहिले. चला गाईस.
पारे मंडळी, जेवले का?
गीता चालली मुरबाडला. आता कधी येशील?
आता विसर्जन गावाकडचं झाल्यावर इकडे येते.
बाबा, मजा आहे का किती तुमची मग?
गौरी येत ना आमच्या.
चला, आता आम्ही इकडे 3 दिवस मजा करणार, तिकडे तू गावाला मजा कर आता.
मजा मजा. मी गावाला मजा करते, तुम्ही इकडे करा.
आता येऊ नको.
गावाकडचं ganpati विसर्जन झाल्यावर इकडे येईल. गेट काढा, मी आल्याशिवाय काढू नका ganpati विसर्जन.
नको येऊ. येऊ बी नको. घासा वाजले का आता?
कसा बसलाय तेलुरे पापडा खायला.
आई, तू पण चालली का मुरबाडला? मग बाय बाय, जा.
नाही ना, थांब ना.
चला, कुठं चालली इकडे?
चल मॅगी घेऊन
चला.
बरं खायला टाकू 50 रुपये चॉकलेट खायला.
चालली मुरबाडला चालली. थांब ना या.
खाऊ का?
कधीच विसर्जनला का?
विसर्जन दिवशी गावाकडचं लवकर विसर्जन होतो ना म्हणून.
जा जायला आम्ही
ए, मी आल्याशिवाय विसर्जन करू नका फुगड्या खेळायचे.
इथं आम्ही गाईज, आम्ही इकडे ganpati नाही, चालली मुरबाडला जायला तर जा.
घरी पण ganpati आहे.
आता येईल 2 दिवसात. Bye bye.
मी आल्याशिवाय विसर्जन करू नका.
हो हो, जा जा, चल निघ.
अगा डीजे का ढोल आहे का टाचे
हो, जा आता. बेंच जा बडापट.
नाचाच्या का बोलला नाही मी आल्याशिवाय.
जा बाबा, निघ. जा जा, बाय बाय. आई पण चालली वाटते.
नुसती गाल माझ्या मागेच रे.
<laughs> जा.
Bye bye. लते चल.
ही दिव्या शेठचा आगमन झाले. देवाला बोल, यावर्षी लगीन होते.
या वर्षी नाही, पुढच्या वर्षी होऊ दे. चांगला नवरा भेटू दे.
पुढच्या वर्षी.
बिझनेस वाला.
<laughs>
सगळ्यांनी बिझनेस वाले पकडले.
तू पण काय व्हिडिओला नको का?
व्हिडिओला पण चालेल, सगळे परवानगी देणारा पाहिजे बस.
हा घ्या, ते तर आहे. अशी चिक्क मोत्याची माळ. <laughs>
मग बापाला चिकमोत्याची माळ पाहिजे.
गाई पहिल्यांदा आले माझ्या घरी.
पहिल्यांदा आले. अगं तुला हे बांधावं लागेल.
ओके, रुक्मे बांधताय. नाही, साडी नाही, ड्रेस घातले.
ड्रेस घातले.
हे भगवान, साडी घातली कसं?
कसं आईला कुठं बघितलंय?
टीव्ही मध्ये.
टीव्ही मध्ये बघितलंय.
नक्की
<laughs> मग माहित आहे.
माहितीये त्यांना मी कोण आहे?
आई काय नाव इथं
हा नक्की
माहिती आहे, माहिती आहे.
बघितलं तिने. हा आई इथं लग्न आहे वर्षा का?
नाही ना, नाही पुढच्या वर्षी ना, बरोबर ना?
हा, लग्न करायचं इथं मग कधी? <laughs> लहान आहे.
लहान आहे. पहिले आमची वहिनी होते.
<laughs>
वहिनी कुठली कुठली आहे ते मला फक्त सांगा तुम्ही. हा एक आहेत की हजार आहेत सांगा तुम्ही.
एक आहे का नक्की? एकच आहे ना?
घेतला घेतला प्रसाद घेतला घेतला.
घेतला होता तिने.
ताई कुठे आहे ताई?
हे दुसरी ताई गेली, ही मोठी ताई आहे का ही शापूरची.
हा का? अच्छा.
आणि एक आजच गेली.
अरे यार, मला तिला भेटायचं होतं.
गेली ती, गेली ती.
आम्ही दोघी मिळून तिला धरणार होतो आणि आपटणार होतो.
<laughs> अरे नाही काढत.
नाही
नको.
सांग सांग दिव्या सांग.
ए दिव्या, ही कोण आहे?
ए, ऐक तर.
कसा व्हिडिओ मध्ये नाही बोलणार.
बघ, पाणी आहे माझ्या हातात.
ए दिव्या, ही कोण आहे?
ए ए दिव्या विकास ऐक ना.
ही कोण आहे? ही कोण आहे बघ.
मोठी बहीण ना?
हा मोठी मोठी. ए दिव्या ऐक ना.
याने आता मला सांगितलं की मोठी बहीण म्हणून.
ए ऐक तर, आमच्या आई बोलते, ही बोलते अरेंज मॅरेज कर. नाही ना, लव्ह मॅरेज ना?
नाही, अरेंज मॅरेजच करणार.
हा,
काय काय
लव्ह मॅरेज करायला केला तर
चांगलं नसतात ते.
<laughs> घरात मला बोलते, घरात हाकला बोलते लव्ह मॅरेज केलं तर.
अरेंज मॅरेजच करणार.
काय काय आई?
आता करणार.
हा
हा? नको, लिहून घ्यायच्यात सगळा. नंतर बोलतात चला आई बापाच्या इथे राहायला. कोण जाईल पाठवून त्यांच्या आई बापाच्या इथे घर जायला?
मग काय मी करल, मी नाही करणार.
ते भांडी का चला
भांडी घासायला हा
त्यांच्या आईला सांभाळायला नाही.
हा
पोऱ्याला जर नसला राहत त्याला घरात एंट्री नाही.
एंट्री नाही.
Entry direct.
जर कोणी लव्ह मॅरेज केला
हा समजलं
त्याने बाहेर राहायचा,
बाहेर
गौऱ्या, समजलं का? लव्ह मॅरेज करता
बाहेर बाहेर.
बाहेर.
डायरेक्ट डायरेक्ट बाहेर.
आणि चांगली जर असली लव्ह मॅरेज वाली, पण तिने घर सांभाळायचा आपला. ते नाटकं नाही, नाटकाने चालून द्यायचं.
बरोबर, नाटका नाही चालणार.
समजलं का? समजला गौऱ्या?
कोणी कुठली मुलगी असेल ज्यांनी विचार केला असेल आक्याचा, त्यांनी सांभाळून राहावा.
हा, ती नाटकं इथं नाही.
नाटक नाही पाहिजे.
नाटकं नाही पाहिजे, व्यवस्थित
ए तुला जेऊ दे, जेव दिव्या, जेव तू, जेव बाबा.
लिहून दे. असा तसा भांडी घसरे तू, कपडे
ले देख
आई, तू विचार ना, तू विचार ना, तू काय करणार आहे?
धु, तसं कोण तू
दिव्याला विचार, दिव्याला
तुम्हाला काय वाटतं मी काय करेन?
आता ते तुझी इच्छा.
तुझी काय इच्छा आहे? लव्ह मॅरेज करायची का अरेंज मॅरेज करायची इच्छा आहे?
अरेंज मॅरेजच करेन.
अरेंज मॅरेज करायची तिला.
हा, चांगलं होईल.
हा, पण जर चांगलं असेल, त्याचं घर वगैरे चांगलं असेल, घरातली माणसं चांगली असेल तर ठीक आहे ना.
हा,
हा
मग ठीक,
करतात लव्ह मॅरेज असं नाही, पण ते नीट वागत
नीट वागा.
आता जेवून घे जरा, जेव, जीवाला खा जरा, जीवाला खा.
नाही चालला बिल्डिंग वर टाकली काय का बिल्डिंग वर चढा
हे असं असते.
उद्या बोल
मग पोरींना हिस्सा पाहिजे.
नाही नाही अरे नाही मजाक करतील पण मागायच्याच नाही.
काय पाहिजे? पोरीना हिस्सा पाहिजे का? आई देशील पोरीना हिस्सा तू?
त्या मागणार पण नाही. त्या बोलते बाबा
कशाला मागणार?
मागला तर दिला तर आम्ही घेऊ.
नाही नाही, आम्ही हिस्सा विस्सा देणार नाही बाई.
हा? दिला तर आम्ही घेऊ.
ए तू सोडशील का? तू सोडशील का हिस्सा?
काय दिला तर घेऊ.
बघला या हावरी आई, आई हावरी बघती हिस्सासाठी.
नाही नाही, तू सोडशील.
हिस्सा विस्सा देऊ नको काही तू.
नाही द्याल तर घेणार ना, असं होईल का?
मग बाबा लती बाबा
किती नाही घेणार. मग
ललताईला नाव खराब केला.
ए गीताला पण त्या दिवशी बोलतो, एक टाइम तिचा घेतला ना ब्लॉग, एक टाइम दलताने नेणार, पण ही तर पक्की आहे घ्यायला.
ललती घेशील का?
ललती घेशील हिस्सा?
दे पैसे.
तू दे. हळू हळू.
हॅलो रे, लपू नका रे, हॅलो हॅलो हॅलो.
हळू हळू.
एक दोन एक एक दोन. प्लीज घाम बघा, मस्त आमच्या व्हिडिओ पण झालेले आहेत. पोरे तर थकलेले आहेत अशा प्रकारे. इकडे दिव्या, कशाने व्हिडिओ आपली भारी का?
मस्त, एक नंबर, फुल मचा देंगे.
<laughs> गाई चला, मस्त व्हिडिओ वगैरे झाला बनवून आता. हे बघा, बारीक पोर झाले. काय काय बारीक आहे तू?
मग बघ, माझी सोंगीच
नाही, आला कॅरम करायला लागले. अरे
लादी पुसून घे, लादी पुसून
नाही.
अरे, तिला दे, अरे तिला दे मारायला एक, तिला मारायला दे.
घे.
ए मार दिव्या, मार एक मार.
तो क्वीनच्या पाठी लागलाय.
हा मग आता आता सवय लागली मामाची. हा क्या बात आहे.
ए थांब रे.
काय नको, भडकली भडकली.
क्वीनच नाही मला भेटत आहे.
मार.
पोरांना भेटते.
एक सोंगी नाही, एक सोंगी नाही माझ्याकडे त्यांचा.
हा चा चा.
सोमनी सोमनी.
ए थांब, माझी बाई.
हा मार रे दिव्या, मार मार.
नाही जाणार बा.
बघू थांब, बघू मारते का बघू.
नाही बोला ना, नाही.
चा ए उठे उठे, हे चा सांडोशी.
आता कमी कमी
तर गाई तर आता झोपून उठलेलो आहे मस्तपैकी.
वाटतो.
रात्रीचे 11 वाजला. ते आयफोन दाखवतोय बघा, आयफोन दाखवतोय. काय यात चौधरी, चिपळूणला गेलतास? हा वाढ ना, वाढ वाढ, जास्त वाढ जरा. चला गाई, जेवण वगैरे करू. मग रात्री आपली पत्ती चालू होतील ऑफिस. बघू आज पण भांडणं होतं का नाही.
लय चिडतात, लय चिडतात.
लय चिडताय पोरा.
पत्ते ठेवतात खाली पत्ते.
हा ना, ते तर आहे, तेव्हा व्ह्यूज जातील ना.
हा, पण ते एकच्या आधी, मग नंतर घरी जाईल ना.
नाही रे बाप्पा,
चला गाईस, जेवण करून घेऊ.
मला वाटतं आज एकच्या आधी कोण येणारच नाही.
चला गाई, आता रात्रीच्या 2:30 वाजला ते. आता आम्ही बसलो इथं पत्त्या खेळायला. का हरले भाई, 150 रुपये हरला म्हणून उठला. चला गाई, इथं 700 रुपये लेवल लागले आपली. आता मस्त पत्ती वगैरे खेळू. काय बोलतो यश?
आले.
ganpati पाटील, पाटील झोपला का?
गणपतीचे आगमन.
येऊ का माखवाला?
अरे तुझे कुठले आहेत?
काय झोपत नाही कोण, त्याला माहित नाही माखवाची बात आहे. चला मग आता पत्ती खेळू. गौऱ्या शेठ पण जितले वाटते लय.
बोला
जितले का? चला, चहा आलेला आहे असं सुंदर प्रमाणे.
नाही रे, जिथलं अजून कुठं?
केली पण भेटेल, सगळा भेटेल. केटी तर गाडत नाही.
एक डाव लावला.
खावा आता. काय काय बोलायचं कोणला?
एक पण बाकी आहे.
केली खा, केलं खा, चहा प्या, फक्त गोवा खाऊ नका.
त्याचा बाकी आहे, त्याचा डाव बाकी.
काय आहे, काय आहे, काय हे काय रे चिंट्या?
हे ते थुकू नका, थुकू नका.
चिंट्या.
गेटच्या बाहेर तू.
ए, इकडे इकडे.
चला काही आता चहाचा टाइम झालेला आहे अशा प्रकारे.
तुला आधीच बोललो तोंड हलू नको.
मग आईने पैसे दिले, घे मग खेळायला 20 रुपये.
100.
काय आईने मंगेला 20 रुपये दिले खेळायला.
आली ना गेम तुम्हाला. मला फक्त पंजा बरोबर होतं मग.
घे रे मंग्या, घे. हे मंग्या घे.
ए, घे तुला माझ्यातर्फे.
घे. हा खुश आहे.
मी 100, 120 रुपये तुला उद्या दे.
उद्या 240 करून दे.
काय आईने मंग्याला पैसे दिले खेळायला.
ए, किती मोठे डाव 120 रुपये घेऊन बसले.
मग मी शो टाकल तुला.
120 रुपये तुला उद्या दे.
उद्या 240 करून दे.
काय आईने मंग्याला पैसे दिले खेळायला. चला काही रात्रीचे वाजलेले आहे 4 ना, जुगार चालू आहे आपला ना. उद्या आता गौरी आणायचं आपल्या घरी, तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा. अजून 2 दिवस ganpati आहे. आज चौथा दिवस, पाचवा, सहावा, सातवा, म्हणजे 3 दिवस वाटते अजून. तर चला काय जेवढं नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. Bye bye.